Uh, moving on to the award. Uh, this award is my favorite award. It's the Rookie of the Year award. Uh, this player, he plays the position which is a thankless position in cricket. Uh, everybody bla- blames uh, that person. Uh, the Rookie of the Year is our wicketkeeper Satyam.
Hi, hello, नमस्कार. प्रिया पालघर Hitguj खूप मनापासून तुमचं स्वागत करते. आज काही गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करायची. मुलांच्या दोघंही मुलं बाहेरगावी आहेत, पण त्यांना आज खूप प्रकर्षाने त्यांची आठवण येते. त्याला कारण पण तसंच, हंबर्ग कॉलेजमध्ये सत्यम क्रिकेट टीममध्ये आहे आणि त्याला रॉकी ऑफ the year हे अवॉर्ड मिळालं. त्याच्यानंतर athlete for the month of March हे असे दोन अवॉर्ड मिळाले. त्यामुळे अर्थातच आम्ही सगळेच खुश आहोत. आणि मग त्या अनुषंगाने एक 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 अशा आठवणी येत गेल्या. त्यामुळे काय म्हणतात ना, आनंद आणि मुलांची आठवण, त्यामुळे डोळ्यात थोडंफार पाणी, असे सगळेच मिक्स फिलिंग्ज होते. तर म्हटलं चला आज त्या संदर्भात आपण थोडीफार आपल्या मित्रमंडळींबरोबर Hitguj साधूयात. तेजू आमची आधी गेली होती कॅनडाला आणि ती एकटीच, म्हणजे तिने सगळं तिचं मॅनेज केलं. ॲक्च्युली अकरावीपासून तिला जायची इच्छा होती, पण आपलं मीच थोपवून धरलं होतं की मग नाही राणी, अठरा वर्षानंतरच बाहेर जायचं, कारण कायद्याने आपलं जे अठरा वर्ष दिलं आहे मॅच्युरिटीचं, तर त्याच्याही पाठी काही ना काही कारण आहे, त्याच्यामुळे दिलं आहे. तर आता नाही, ग्रॅज्युएशन कंप्लीट कर आणि मग तू जा आपली. तर तिला ते होतंच, त्यामुळे सगळं परीक्षा देणं किंवा इवन लोनची वगैरे सगळी प्रोसेस तिने तिचीच केली आहे. आम्हाला त्याच्याबद्दलमध्ये तिने काहीच घेतलं नाही. ती म्हणते की नाही, मला जायचं आहे, मला करायचं आहे, तर माझ्या हिमतीवर मी सगळं करेन. आणि सक्सेसफुली ती व्यवस्थित तिकडे गेली, चार वर्ष झाली आता. आणि नंतर आता तिने सत्यमला सांगितलं की मम्मी सत्यमलाही पाठव. तर सत्यम म्हणजे काय, सगळं त्याला रेडीमेड मिळालं, कारण कारण इथे त्याचं लोन बिनच्या प्रोसेसला सगळी मी असायची बरोबर. आणि तेजूने तर आमचं म्हणजे स्वतःचंच स्वतः सगळं करत होती. मी जात होती तिच्याबरोबर सुद्धा काही तिच्या कामानिमित्त कुठे ना कुठे, पण सगळा पुढाकार तिचा होता. आणि ती आहे स्मार्ट आधीपासून. मुली जास्त हुशार असतात, स्मार्ट असतात ना, समजदार असतात त्या. असं माझा अनुभव माझ्या मुलीबद्दल म्हणजे मी सांगते. आणि सत्यम महाराज आमचे काय, तेजूच्या भाषेत मम्मी हा खूप आळशी आहे. तसं तो आळशी नाही आहे, पण काय म्हणतात ना, एखाद्याचं तो आळस प्रकर्षाने दिसतो अशातला प्रकार आहे. तर आणि तिथे दिदी असल्यामुळे त्याला बाकी काही राहणं, खाणं, पिणं किंवा आणि काही माहिती मिळवणं, सीझनबद्दल प्रथमच सामोरं जाऊन काहीतरी प्रॉब्लेम्स होणं, असं त्याला काहीच नाही त्रास झाला. तर कारण त्याची दिदी तिथे असल्यामुळे आणि तिने ते सगळं छान हँडल केलं. आणि मी तोच तो विचार करत होती, आता सत्यमला पण कॅनडाला जाऊन जवळजवळ वर्ष होईल आता एप्रिलमध्ये, आणि तो सगळं त्यामुळे आणि प्रकर्षाने मुलांची आठवण येत होती की अरे तेजूने तर स्वतःचं स्वतः सगळं केलं, तिलाही काही ना काही गोष्टींना सामोरं जायलाच लागलं असते, पण तिने ते अगदी छान निभावून नेलं आणि सत्यमला आमच्या सगळं रेडीमेड मिळालं. अर्थात त्याची मेहनत आहे आणि दिदी तिथे होतीचा छान सपोर्ट होता म्हणताना त्याने अगदी त्याच्या अभ्यासावर आणि क्रिकेटवर छान फोकस करू शकला तो, त्यामुळे अभ्यासात सुद्धा तो चांगले मार्क काढतोय. प्लस क्रिकेटमध्ये तुम्हाला जसं सांगितलं की त्याला अवॉर्ड मिळालेत म्हणून दोन, तर Rookie of the year and athlete for March month असं, तर त्यामुळे आम्ही खुश आहे. म्हणून मी त्याला सांगितलं आता दीदीला thanks म्हण, दीदीला छान हग कर, दीदीच्या पाया पड. तर इतका डांबरट आहे तो, सांगतोय दीदी इथे ये ना जवळ माझ्या, मी तुला पाया पडतो, हग करतो. म्हणजे मग तिचं चालू लगेच, मम्मी बघ मी तुला सांगते ना हा आळसपणा करतो. येस, त्याच्या अंगात आळसपणा आहे थोडा, पण मग शेवटी उठला, दीदीला thanks बिंक्स बोलला. आपण म्हणतो ना नाही आपलीच लोक आहे, कशाला आपण thanks म्हणायचं वगैरे असं तसं नाही, पण जी गोष्ट खरंच आपल्याला कुणामुळे फायदा झाला आहे त्याच्यासाठी आपण त्याला thanks हे म्हटलंच पाहिजे. आणि आज मला एक अजून अनुभव आला, तो पण तुमच्यावर मी शेअर करते. मी आज गेली होती बाहेर आणि अगदी भर दो दुपारी दोन वाजता मी तिथून निघाली. आज माझ्याकडे काही स्कूटर नव्हती, तर रिक्षासाठी उभी होती, बराच वेळ मला रिक्षाच मिळेना. तर तेवढ्यात माझ्याही आधी एक बाई उभ्या होत्या तिथे आणि एक रिक्षा आली, तर त्यांनी हात केला आणि त्या बसल्या त्याच्यात. तर म्हटलं अरे बापरे, आता किती वेळ आपल्याला अजून मिळणार, रिक्षा मिळायला किती वेळ लागेल सांगू नाही शकत. तर तेवढ्यात त्या बसल्या आणि थोडी रिक्षा पुढे गेल्या, त्यांनी रिक्षा थांबवून त्यांनी मला विचारलं तुम्ही कुठे जाताय, तर म्हटलं मी असं असं. ओके म्हणे, येता का माझ्याबरोबर, तिथूनच पुढे मी जाणार आहे. तर मी काहीच विचार नाही केला आणि आपली बसली रिक्षामध्ये आणि आमच्या दोघींची छान ये येईस तोपर्यंत काय म्हणतात ना गप्पा गोष्टी छान झाल्या. त्याच्यात आमचा रिक्षावाला दादा पण छान मजेशीर होता, तो पण अगदी आमच्या गप्पांमध्ये सहभागी झाला होता आणि त्याने छान आमच्याशी गप्पा मारल्या आणि तिने मला बिल्डिंगच्या गेटपर्यंत सोडलं आणि मी घरी आली. तर ती पण अशी एकदम इमोशनल होती बाई आणि प्राणी मात्रांवर अगदी प्रेम करणारी.
सांगत होती मग ती कुठे कुठे काय काय प्राण्यांसाठी, म्हणजे कुत्री मांजरी आहेत, गाई वगैरे आहेत, यांच्यासाठी कशी ती लोकं त्यांची फॅमिली हेल्प करत असते वगैरे, ऐकून छान वाटलं. तर तो रिक्षावाला दादाही म्हणतो की बघा मॅडम, चांगल्यांची संगत अशी असते आणि चांगलेच लोक एकमेकांना, चांगली लोक चांगली चांगली लोक एकमेकांना भेटतात असं. म्हणजे मला काय म्हणायचं समजलं ना तुम्हाला, हां, की आपण चांगलं वागलं की सगळंच चांगलं होतं आणि आपण चांगलं असलं की आपल्याला चांगली लोकं भेटतात, असा तो रिक्षावाला दादा पण म्हणाला. आणि अजून एक मी अनुभव तुमच्यावर शेअर केला आहे की नाही मला आठवत नाही, पण आता त्याला भरपूर वेळ झाला आहे. मी पेट्रोल पंपावर गेली होती स्कूटरमध्ये पेट्रोल भरायला, तर माझ्या आधी एक मुलगी होती, म्हणजे ती तिशीच्या आसपासची असेल, आणि तिने पेट्रोल भरलं आणि तिला साईडला घेतलं त्याने आणि त्यांचं जरासं वादावाद चालली होती. तो काय बोलत होते ते स्पष्ट कळलं नाही मला. पेट्रोल भरणारा जो पेट्रोल पंपवर असतो मुलगा तो. तर माझं पेट्रोल पंप माझं पेट्रोल गाडीत भरून झाल्यानंतर मी पुढे गेली, म्हटलं काय झालं, तर म्हणे देखो मॅडम इनका वो जीपे चल नहीं रहा है, सौ रुपये का पेट्रोल डाला है और अभी बोल रहे की मैं घर जाके लेके आती हूँ. म्हटलं ठीक आहे. मग तिला विचारलं मी, म्हटलं कुठे राहता तुम्ही काय, तर म्हणे अहो मी मुलीला आत्ताच शाळेत सोडून आली आणि पेट्रोल भरायला आली, पण माझं जीपे चालतच नाही. म्हटलं ठीक आहे, कितीचं पेट्रोल भरलं तुम्ही, तर म्हणे शंभर रुपये. तर म्हटलं ठीक आहे मी देते तुम्हाला. मग मी त्यांना तिला दिले शंभर रुपये. मग तुम्ही कुठे राहतात काय राहतात, तर आमच्या घराच्या जवळपासच ती होती. तर म्हणे मॅडम मी येते ना तुमच्या घरी आता आणि पैसे देते. आणि अगदी भर दुपारची वेळ होती. आणि म्हटलं नाही नाही एवढी काही घाई नाही, मी त्या साईडला आली गेली की तुम्हाला फोन करेल, तुम्ही तुमच्या बिल्डिंगच्या गेटकडे या आणि मला पैसे द्या. तर त्याच्यात असे दोन चार दिवस गेले. तर मग समोरूनच तिचा परत फोन आला की तुम्ही आल्या नाही, मिस्टर पण माझे म्हणतायत की ओरडतात ना मग घरी पण की काय तू नुसतं गुगल पेचेच घेऊन गेली का, मला फोन नाही केला का, आणि तुझ्याकडे पैसे नव्हते का वगैरे असं तसं. म्हटलं नाही काय हरकत नाही, आज मी त्या साईडला येते, मी घेते तुमच्याकडून पैसे. तर मी पैसे मी गेली होती त्या साईडला, तर तिला फोन केला, मग ती तिच्या बिल्डिंगच्या गेटकडे येऊन तिने मला पैसे देऊन गेली. तर तिने आपले माझे खूप आभार मानले वगैरे. म्हटलं नाही त्याची काही गरज नाही, it's okay असं. आणि त्याच्यानंतर काही दिवसानंतर असा प्रॉब्लेम झाला की माझं पेट्रोलच्या टाकीचा काहीतरी प्रॉब्लेम झाला, तर पेट्रोल भरलं आणि ते परत सगळं निघालं आणि मी रस्त्यातच एका ठिकाणी थांबली, म्हणजे गाडी चालतच नव्हती. तर मी ना गाडी ढकलत ढकलत चालली होती, हेल्मेट तसंच होतं, मी हेल्मेटही काढण्याची तसदी नाही घेतली. तर मागून एक आला माणूस, तो म्हणाला मॅडम क्या हो गया गाड़ी को? म्हटलं अरे शायद पेट्रोल ख़त्म हो गया है, पेट्रोल का कुछ प्रॉब्लम है, भरा तो था मैंने. नहीं कोई बात नहीं, मैं आपको टो कर देता हूँ. मैं बोला नहीं नहीं भाई, मैं अभी तक ऐसे कभी ये नहीं किया है, तो मेरे को डर लगता है, मैं गिरूंगी करूँगी तो. तो बोलते कुछ नहीं, आप एकदम आराम से बैठो, मैं आपको ये करता हूँ. तर गाडी माझी टो करून तो बिचारा मला पेट्रोल पंपापर्यंत घेऊन गेला आणि मी पेट्रोल भरलं वगैरे हे ते. मग तिथे मला कळालं की काहीतरी लिकेज आहे असं तसं, आणि त्याच्यात मी पुढे मार्ग काढला. पण सांगायचं असं की कर्मा वर्क्स, चांगल्याचं चांगलंच होतं, वाईटाचं वाईटच. त्या बाईला मी पेट्रोलसाठी शंभर रुपये दिले होते, अर्थात तिने माझे परत दिले आणि तिला मी ती हेल्प केली होती म्हणून की काय, मी म्हटलं बा मला इथे प्रॉब्लेम झाला आणि तो बिचारा एक माणूस माझ्या मदतीला आला आणि माझं ते काय म्हणतात ना स्कूटर ढकलत ढकलत पेट्रोल पंपापर्यंत न्यायला नाही लागली. ही गोष्ट मी तुमच्याबरोबर शेअर केली की नाही मला माहिती नाही, आठवत नाही आता. बरं शेअर केली असेल तर सॉरी, किंवा मग नसेल केली तर तुम्हाला नव्याने हे काहीतरी ऐकायला मिळेल. आणि सांगायचा उद्देश ह्याच की आपल्याला शक्य होतं आहे तेवढी हेल्प करा की आपल्याला ती परत कुठून ना कुठून हेल्प मिळते, असं चांगली लोकं आयुष्यात भेटतात. आणि हा माझा एक अनुभव, आज मुलांची जी आठवण येत होती ती सगळी तुमच्याबरोबर मी शेअर केली. आणि काल माझ्या मते मी एक व्हिडिओ शूट करून ठेवला आहे की माझी जी काय म्हणतात ना कासवांची पिल्लं होती माझ्या घरात, तर त्यांच्याबद्दलचा. तर हे एक दोन दिवस असे माझे इतके सगळे ते इमोशन्स माझे फार मी कंट्रोलमध्ये करून करून राहते आणि त्या त्या गोष्टी मला तशाच आठवत आहेत. पण त्याच्याबरोबर सगळं असं चांगली चांगली लोकं पण भेटत आहेत, त्यामुळे मी खूप खुश आहे. आणि तो व्हिडिओ पण मी जो काल करून ठेवला आहे तो पण तुम्ही बघा पुढे. मी ओल्या काजूची भाजी करते आज वेगळ्या पद्धतीने. त्याच्यासाठी कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, बटाटा घालणार आहे. अर्थातच ओला काजू, हळद, हिंग आणि मसाला अशी एक सिंपल साध्यासुध्या पद्धतीने करणार आहे काजूची भाजी. झाली की तुम्हाला दाखवते. ही बघा आता काजूची भाजी तयार आहे. वन बाय वन मी शिजवून घेतलं आधी, जसं की कांदा शिजवला, त्याच्यानंतर टोमॅटो, त्याच्यानंतर बटाटा घातला. बटाटा साधारण थ्री फोर्थ शिजल्यावर काजूचे गर घातले. आणि काजू बघा केवढा मोठा आहे, किंग साईज, किंग साईज काजू. तर किंग साईज काजू का म्हणते तेही तुम्हाला सांगते. त्याच्या आधी आता ही भाजी माझी तयार आहे. तर त्याच्यात मी घालते कोथिंबीर. कोथिंबीर कशातही घालायला लागलं ना की मला सत्यमची आठवण येते, ते पण का तेही सांगते. आणि जरा गॅस बीस बंद करते, मग थोड्याशा गप्पा गोष्टी करूयात. हे बघा खिडकीतून इतका छान वारा येतोय. हे माझे प्लांट्स हलतायत त्याच्यावरून तुम्हाला दिसत असेल. आणि ध्वज पण बघा कसा मस्त फडफडतोय, त्याच्यावरनं अंदाज आला असेल. म्हणून मी अशी खिडकीच्या या बाजूला येऊन बसत असते नेहमी. तर मी मगाशी किंग साईज काय तो काजू असं का म्हटलं, काल रात्री माझी मैत्रीण तिचे मिस्टर आले होते घरी, बिल्डिंगमधलीच म्हणजे. मी सोसायटीची अध्यक्ष आहे म्हणताना काही ना काही काम असलं असतं म्हणताना कोण ना कोण घरी येतं किंवा फोन करतं आणि मी प्रत्येक वेळेस अटेंड करते, नाही असं नाही, बघ फक्त घरी नसेल तरच, पण फोनवर माझी जितकी कामं करू शकते मी तेवढी करते. आणि काही फार अशी असतात असं नाही, आम्ही कारण रविवारचा एक दिवस ठेवला आहे, पण मध्ये काही ना काही कामं असतात. आणि लेडीज असलं की कसं की आपण घरी असतो किंवा माझं याला स्टुडिओत जाण्या येण्याच्या वेळा आहे ते सगळं माझ्या हिशोबाने असतात, त्यामुळे मी आपली करते बरोबर कामं. आणि तर ती आणि तिचे मिस्टर आले होते आणि मा रात्री आले होते ते आमचं जेवण वगैरे झाल्यावर. तर मी भांडी घासत होती म्हणून संजूला म्हटलं ओले काजू पाण्यात टाकून ठेवलेत ते जरा फक्त साल काढ त्याचे. तेवढ्यात ते आले तर म्हणाले अरे वा वा वा, चांगली गोष्ट आहे साहेब काम <laughs> काम करतायत ते, कारण ते दादा जे आले होते ते पण सगळं करतात, त्यामुळे त्यांनाही छान वाटलं. आणि तर तेव्हा ती म्हणाली ओ केवढा मोठा आहे कोकणातला काजू वेंगुर्ल्याचा. वेंगुर्लाच बोलली ना, मला आता नक्की आठवत नाही, तिथला दिसतोय हा काजू मोठा एकदम, कारण ते पण त्याच कोकण साईडचेच म्हणतात, त्यांना छान माहिती आणि आंबे वगैरे आणतात ते विकायला, छान असतात त्यांच्याकडचे आंबे. तर ती बोलली ओ किंग साईज काजू, म्हणून मी मगाशी तुम्हाला म्हटलं की किंग साईज काजू आहे. काजूची भाजी आज केली, भाजी भन्नाट झाली आहे, आता जेवताना आणि त्याचा आस्वाद घेईन मी. आणि कोथिंबीरीचं म्हणाल तर कोथिंबीर प्रत्येक वेळेस कशातही मी जेव्हा घालते भाज्यांमध्ये वगैरे तेव्हा सत्यमची आठवण होते प्रकर्षाने, कारण तो नेहमी म्हणतो ए मम्मी किती कोथिंबीर घालते, आम्ही काही टर्टल आहोत का. तर मला कोथिंबीर खूप आवडते आणि त्याला असं असतं नाही थोडीशी टाकली बस आहे, जास्त नको, किंवा नाही टाकली तरी त्याला आवडतं असं. तर टर्टलवरून म्हणजे ती आठवण होतेच, प्रत्येक वेळेस होते मला ती. आणि आता मी वेडासला जाऊन आली ना, तर नाही त्याच्या आधी असं की माझ्या मैत्रिणीने मला असे दोन टर्टल दिले होते, अगदी एवढूशे होते दोन, जवळजवळ एक दहा वर्ष होते ते आमच्याकडे, दोन होते. आणि जेव्हा ते असे एवढे छोटेसे होते ना, तर जी खिडकीची आपली जाळी असते ना, त्या जाळीवर सुद्धा ते चढायचे आणि त्यांचं सगळं सत्यमच करायचा आणि त्यांना ती कोथिंबीर आम्ही खायला घालायचो. तर दहा एक वर्ष होते ते माझ्याकडे, नंतर असे छान एवढे मोठे झाले आणि मग नंतर मलाच वाटलं की नको जाऊ दे, त्यांची जी नैसर्गिक वाढ आहे शरीराची किंवा जे सगळी प्रोसेस आहे ती आपल्यामुळे आपली खुंटायला नको, म्हणून आमच्याच घराजवळ एक छान मस्त तळं आहे पाण्याचं, छान मेंटेन करतात ते, तर तिथे नेऊन सोडलं मी त्यांना. आणि कधी त्या साईडला गेली किंवा तिकडे एक देऊळ पण आहे तिथे गेली की मी अगदी त्या तळ्याच्या इथे जरा वेळ बसतेच आणि काहीही तिथे हललं ना की असं मला वाटतं अरे हे आपलेच टर्टल असतील. आणि म्हणजे काय म्हणतात ना, इतकी वर्ष ते होते माझ्याबरोबर, तर <clears throat> मला एक खूप अटॅचमेंट होती त्यांच्याबद्दल, पण मी म्हटलं नको, त्यांची नैसर्गिक वाढ किंवा त्यांच्याही काय म्हणतात ना पुढे फॅमिली ग्रोथच्या दृष्टीने ते बरं. आणि आता मला जेव्हा टर्टल फेस्टिवलला जाऊन आली ना तेव्हा मला खूप छान वाटलं की जसं त्यांनी सांगितलं की जी नर सॉरी जी मादी असते, जी पिल्लू असतं ते परत पंधरा वर्षाने ते कॅपेबल होतं बाळ टाक बाळ ग्रोथ म्हणजे अंडी टाकायला वगैरे असं बाळाला जन्म द्यायला. तर मला ते खूप छान वाटलं की चला अरे आपल्याकडे जवळजवळ दहा वर्ष ते होते आणि बरोबर वेळेत आपण त्यांना नेऊन सोडलं आहे तिथे तळ्याच्या काठी, म्हणजे आता नक्कीच त्यांची छान फॅमिली ग्रोथ होईल, त्यांची फिजिक फिजिकली ग्रोथ होईल असं एक काय म्हणतात ना माझी जी आवड आहे किंवा माझी जी मानसिकता आहे ही अशी, तर खूप छान वाटलं मला. आणि तर ते सांगण्याचं की हे भाजीच्या पाठी ही अशा दोन स्टोरी मला आठवल्या, त्या मी तुमच्याबरोबर शेअर केल्या.